हाँ, कितने में भी बेच सकते हो आप? हाँ जी, ये कि, ये कितने में भी बेच सकते हो?
क्या कर रहे हो? ये क्या कर रहे हो आप?
नहीं, मैं कुछ कुछ भी करूँगा.
आप ले लो ना, आपके पास दुकान है, मैं गाड़ी में बेचता है, आप जाओ ले लो उधर से.
नहीं, मैं आपको बोला. नहीं मैं नहीं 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 मैंने आपको बोला तो ये नहीं बेच सकते. ये भी ये भी एस टी का ही है ना?
मैं गाड़ी मैं गाड़ी में बेचूंगा, मैं गाड़ी में बेचूंगा.
पंद्रह रुपये में?
हाँ हाँ, आप उधर से ले लो, उधर है ना, आप ले लो ना.
हाँ, और इधर बीस रुपये में बेचोगे? क्यों मगर? नहीं नहीं, ये क्यों नहीं बेच रहे हैं ऐसा मैं बोल रहा हूँ. पंद्रह का है तो पंद्रह में बेचना चाहिए, ऐसा मैं बोल रहा हूँ. एम आर पी के ऊपर क्यों ले रहे हो पैसा?
वीसच घेतात तिकडे.
हाँ, लेकिन पंधरा काय, एम आर पी पंधराची आहे असं म्हणतो मी. मग वीस का घेता? आणि एस टीचे आहेत त्या, बाकीच्या कुठल्या नाही आहेत. तुम्ही कुठल्याही स्टँडला गेलात तर पंधरा रुपयाला नाथ जलची हे देतात, मिनरल देतात.
मला पण
हां, लेकिन पंधरा काय, एम आर पी पंधराची आहे असं म्हणतो मी. मग वीस का घेता? आणि एस टीचे आहेत त्या, बाकीच्या कुठल्या नाही आहेत. तुम्ही कुठल्याही स्टँडला गेलात तर पंधरा रुपयाला नाथ जलची हे देतात, मिनरल देतात.
मला पण.
मग ते आपण विचारत नाही. आता आमच्या स्टँडला सुद्धा पंधरा रुपयाला मिळते. चुकीचं काय आहे सांगा विचारलं तर?
मिरची लागली त्याला विचारलं तर, मिरची लागली विचारलं तर
हां, पण ती पंधरा रुपयाचीच एम आर पी आहे, मग वीस रुपयाला कसं विकतात असं मी विचारतो आहे.
कुठं उत्तर देतो मग?
हां, मग तेच सांगतोय.
कुठं उत्तर देतो?
आता तुम्ही व्हिडिओ करतोय म्हणून मी तो बोलत नाही. पहिला तो बोलला काय माहिती आहे, मैं कितने में भी बेचूँ?
ऐसा नहीं बोला, आप ले लो, सामने दुकान है, आपको मिल जाएगा.
नहीं नहीं, तुमने ये बोला जब ने मैं वीडियो करना शुरू कर दिया तब चुप चुप बैठे.
मैं अरे छोड़ो, वीडियो से डर नहीं रहे आप, फोकट में हमारा वीडियो क्या हो रहा है, अरे क्या डर लगता
अच्छा ठीक है ठीक है, डर नहीं लगता है ना तो हाँ तो ठीक है, देख लेंगे. डर कैसा नहीं लगेगा, डर तो होना चाहिए.
तो लेना है, आप जाके ले लो उधर,
डर नहीं लगेगा, डराएंगे फिर. नाम क्या है आपका? नाव नहीं सांगत.
ले लो दुकान से.
नहीं, मैं तेरे से ही लेना है ना, तेरे से ही लेना है ऐसा बोल रहा हूँ.
दुकान है ना,
मुझे तो तेरे से ही लेना है. तुम नाम भी नहीं बता रहे हो. डर न डरो मत, कोई बात नहीं, लेकिन नाम तो बताओ. नमस्कार. कुर्ला स्टेशनला आहे, म्हणजे डेपोला आहे सॉरी. आणि इथे एक मिनरलची बॉटल विचारली तर तो म्हणला नाथजलचे बॉटल आहे, जे S T M S R T सीची आहे, तो वीस रुपयाला आहे. तर मी विचारलं त्याला की पंधराला ती एम आर पी आहे, तर तू वीस रुपयाला का विकतोस? ते माझी मर्जी म्हणून तो सांगितला. आणि एस टीमध्ये मी वीस पंधराला विकेन आणि असं मी वीसलाच विकणार असं म्हणतोय. तर कितपत योग्य आहे आपल्याला वाटतं हे जरा कमेंट करून सांगा. मी तुम्हाला दाखवतो, तो तिकडे आहे. हा बघा, हा समोर माणूस आहे, तो मेरी मर्जी मैं कितने में भी बेचूंगा असं म्हणतोय. जर तुम्हाला कुर्ला स्टेशनला हा जर दिसला तर मुद्दामून याला विचारा की मिनरल हा पंधराला का नाही विकत, वीसला का विकतो. तो इथेच असणार आहे मला असं वाटतं, कारण मला पहिल्यांदाच भेटला. मी त्याला विचारलं आहे. हा बघा, हा व्यक्ती आहे तो इथे कुर्ला डेपोला कोल्ड्रिंक वगैरे विकतो. जे एम आर पी आहे त्याच्यापेक्षा पाच रुपये चढ्या भावाने हा इथं विकतोय. बरं, विचारल्यावर तो उद्धटपणाने असं सांगतोय की मी कितीला पण विकेन, काय करायचं ते करा. हा बघा, हा माणूस आहे तो.
ये दुकान में नहीं खरीद सकते, इनको गाड़ी में चाहिए पहुंचा।
नहीं नहीं, वो दुकान में वो देख लेंगे हम.
क्या देख ले,
हाँ, मैं बराबर कर दूंगा तुमको, तुम टेंशन मत लो.
तो मुझे कुछ नहीं खरीदते, दुकान है उधर जाके ले लो.
नहीं नहीं, हाँ वो देख लूँगा. यहाँ आ जाएंगे ना बराबर, जो लोग आने चाहिए ना वही आ जाएंगे, चिंता मत करो तुम. हे यू पी बिहारवरनं येतात आणि इकडे हा असला उद्धटपणा आपण सगळे महाराष्ट्रात सहन करतो. आता आपल्यासमोर हा सगळा व्हिडिओ असणारच आहे, त्याच्या पुढे तुम्हाला बघायला मिळेल की हा कुर्ला डेपोला माणूस असतो, तो सांगतो तुम्हाला काय करायचं आहे ते करा, मी तेवढ्यालाच विकणार आहे. आणि आपल्याला हे चुकीचं वाटत असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेला पाहिजे, कारण हे एम एस आर टी सीचं म्हणजे आपल्या परिवहन मंडळाचे ज्या नाथजल म्हणून आपल्याला मिनरल येतात, त्या मिनरल हे पंधरा रुपयाला एम आर पी आहे त्याची, आणि तो वीस रुपयाशिवाय विकत नाहीत. का विचारल्यावर मी कितीलाही विकेन असं तो म्हणतोय. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचला पाहिजे. हे बघा, हे नवनाथ, इकडे नवनाथ स्टॉल आहे आणि या दादाकडे मी आलो. त्या दादाला विचारलं ही एक लिटरची जी मिनरल आहे ती किती रुपये आहे, तर त्यांनी सांगितले पंधरा रुपये. इथे पंधरा रुपयाला मिळते, पण तो जो उद्धट मुलगा आहे तिकडे तर तो वीस रुपयाशिवाय विकणार नाही. तो परप्रांतीय आहे, यू पी बिहार कुठला तरी असणार आहे. आणि हा माणूस आहे इथे स्टॉल घेऊन बसला आहे, त्याच्याकडे फ्रीज आहे, तो पंधरा रुपयाला विकतोय. काय हा उद्धटपणा आहे.
मंडळी, मनसेचे लोक जेव्हा या अशा परप्रांतीयांचे थोबाड फोडतात ना, तेव्हा काही टीकाकार असं म्हणत असतात की यांची दादागिरी चालली आहे, हे चुकीचं आहे म्हणून. ह्या अशा लोकांना काय करायला हवं याच्यापेक्षा चांगलं काय शासन बसलं पाहिजे? शासन तर काय याच्यावर रिॲ ॲक्शन घेणार नाही, मग कोणी घेतली पाहिजे? तर असे लोक आहेत जे मनसेवाले आहेत, त्यांनी घेतात आणि ते योग्यच असतं म्हणून घेतात. आता हा दुकानदार जो पंधरा रुपयाला विकतोय आणि हा यू पी बिहारवाला तो सांगतो मला पाहिजे तेवढ्याला मी विकेन, म्हणजे मुजोरी नाही काही. मग यांना कानफटवलं पाहिजे, नाही तर नाही काय काय केलं पाहिजे, मुस्काट फोडलं पाहिजे ना यांचं. म्हणून सांगतो, अशी जिथं लोकं भेटतील तिथं सोशल मीडियावर तुम्ही टाकत जा.